डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ परिसरात अनधिकृतरित्या धार्मिक स्थळे निर्माण करून अतिक्रमण केले असून सदरचे धार्मिक स्थळे निष्कासित करण्यात यावी अशी नोटीस पोलीस ठाणे बेगमपुरा येथील पोलीस निरीक्षक मंगेश जगताप यांच्याकरवी लावण्यात आली असल्याने अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता अखिल भारतीय भिक्खू संघ व सर्व आंबेडकरवादी पक्ष संघटना बौद्ध आंबेडकरवादी समाज बांधवांच्या वतीने लोकशाही मार्गाने आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी निर्णय बैठकीचे आयोजन करण्यात आले असल्याबाबतची माहिती भिक्खू नागसेन व भंते संघप्रिय यांच्या वतीने U C N T V न्यूजशी बोलताना देण्यात आली आहे.
पूजनीय गुरुवर्य विशुद्धानंद बोधी महास्थवीर यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या कार्याने या ठिकाणी गेल्या साठ वर्षापासून हे बुद्धविहार अस्तित्वात असलेलं आहे. आणि काल अचानक कोणी पोलीस प्रशासनाचा अधिकारी इथे येऊन ही जी नोटीस लावतो हे निश्चितच निषेध खेदजनक आहे, निषेध आहे त्या गोष्टीचा. कारण हे विहार आजचं कालचं नव्हे तर गेल्या साठ वर्षापर्यंत बुद्धविहार असून हे आज तुम्ही कसं काय अनधिकृत ठेवू शकता? वास्तविकपणा तुम्ही पहा की पूर्ण संपूर्ण शहरामध्ये, फक्त विद्यापीठामध्येच नव्हे तर संपूर्ण शहरामध्ये आणि संपूर्ण शहरामध्ये तर संपूर्ण Maharashtra मध्ये ज्या काही लेण्या आहेत त्या ठिकाणी तुम्ही शेंदूरपासून कुठलंही मंदिर उभं करू शकता, कुठल्याही रस्त्याच्या काठावर तुम्ही विहार बनवू शकता, कुठलंही मंदिर बनवू शकता, मस्जिद बनवू शकता. त्यांना तुम्ही कुठल्याही प्रकारे अनधिकृत समजत नाही. फक्त बुद्धविहाराला जर तुम्ही अनधिकृत समजत असाल तर हे खूप निषेधात्मक गोष्ट आहे. ही नोटीस आम्हाला पहिल्यांदाच मिळालेली आहे आणि आम्हाला वास्तविकपणा बुद्ध पोलिसांचा या ठिकाणी कुठल्याही प्रकारे रोख न नसताना सुद्धा पोलिसांनी ही अनधिकृत कशी ठरवली हे एक प्रश्न आहे. कारण जर तुम्ही अनधिकृत ठरवत असाल तर ते त्यांनी पोलिस मनपाने किंवा कोर्टाने आम्हाला नोटीस द्यायला पाहिजे. वास्तविकपणे या पोलिसांचा हा अधिकारच नाही.
पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधीजी महास्थवीर यांनी गेल्या साठ वर्षापूर्वी ऐतिहासिक Aurangabad शहराच्या बुद्ध लेण्याच्या पायथ्याशी असलेल्या बुद्ध लेण्याच्या जवळ साठ वर्षापूर्वी तथागत भगवान गौतम बुद्ध यांचं सुंदर असं विहार या ठिकाणी साठ वर्षापासून या ठिकाणी विजयादशमीला दरवर्षी पंधरा ते वीस लाख लोक या ठिकाणी जमतात. बौद्ध बांधवांना या ठिकाणी धम्माची शिकवण आणि धम्म सांगितलं जातं. Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी बौद्ध बांधव या ठिकाणी येत असतात. दरवर्षी या ठिकाणी जवळजवळ Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून आलेला भिक्खू संघ पाचशे ते सहाशेच्या संख्येने भिक्खू संघ या ठिकाणी दहा दिवस या ठिकाणी वास्तव्यात असतात.